गाड्या वळवा आणि बापूंना सहाय्य करा. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा फायनलचा फेरा सूर्याच्या साक्षीनं संपन्न होतोय. वळा फायनलचा फेरा वळा. एक नंबर तासावरती गाडी आदत किंग वाटार कॉलनीकरांच्या बलमाची गाडी. 2 नंबर तासावरती गाडी बाबू शेठ माने गल्ली कॉकटेल. 3 नंबरवरती गाडी मा तुझानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी हण्या. 4 नंबरवरती नाथसाहेब प्रसन्न आई गावदेवी प्रसन्न मथुर बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य मथुर. 5 वरती गाडी सचिन शेठ जगताप सासवड भरत प्रसन्न बलमा ग्रुप तडवणे मल्हार ग्रुप पिसुरे छब्याची गाडी. 6 नंबरवरती गाडी सुशांत शरद मधने राजापूर राजाची गाडी. तिकडे 7 नंबरवरती गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले सातारा वाडे संभाजीनगरकरांच्या लखनची गाडी. आणि 8 नंबरवरती काळ भरत प्रसन्न सूरज वालदरे शिंदकरांच्या चिक्याची गाडी. 8 गाड्यात लढत, कोण होणार एक नंबरचा मानकरी? फक्त काही क्षणाचा अवधी. प्रेक्षकांनी सहाय्य करायचंय. सकाळपासून अँब्युलन्सचा आणि आता सुद्धा होता का म्हणे. जशी मोकळी आली तशी मोकळी जाऊ द्या.
या ठिकाणी मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे आणि आयोजन कमिटीतर्फे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्टेजवर उपस्थित राहावे. धन्यवाद.
बापू गाड्या वळणार का? वळवा वळवा, फायनलच्या गाड्या वळवा, वेळ व्हायला लागला. गाड्या एकदा बघा किती वाजले गाड्यात. सोडा गाड्या सोडा. मैदान आज आपल्याला पाहायला मिळालं. ऑनलाईन नोंद झाली, मैदानाला लवकर सुरुवात झाली, मैदानाचा सेमी लवकर झाला आणि फायनल पळायला गेला. तोही डोळ्याच्या उजेडात सूर्याच्या साक्षीनं. आणि आजच्या या मैदानात आपण पाहिलं डबल बैल न पडल्यामुळं 4 सामान्य बैलगाडी मालक आज या ठिकाणी या मैदानात फायनलसाठी पात्र आहे. काय काय होतंय आपण बघताय. या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना जागृत झाली आणि या शर्यती परत एकदा चालू चांगल्या जोमानं झाल्या, त्यातले बदल आपल्याला पाहायला मिळायला लागले.
ओके, धन्यवाद.
माणसं सुद्धा वेळेत घरी जेवायला जायला लागली, नाहीतर पहिला घरी जायचा, घरची मालकीन झोपल्या 12 आणि 1 वाजता. परंतु आता मैदाना लवकर चालू व्हायला लागली, लवकर फायनल व्हायला लागला, दिवसा ढवळा घरी पोचायला लागला. हा मेन महत्वाचा बदल आहे. अजून बरेच बदल होणार, फक्त सहाय्य आपण करायचंय. आपली शर्यत चांगली अजून होईल, फक्त सर्वांनी एकामेका सहाय्य करा आणि निकाल थोडस मान्य करायला शिका. एक पाऊल मागे या. वळा फायनलचा फेरा वळा, 8 गाड्याचा रणसंग्राम. आठी गाड्या वळ्या, गाड्यावरती लक्ष द्या. लोकनियुक्त खासदार केसरी भव्य दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचा फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. लाखो प्रेक्षकांच्या नजराखाली लागल्या एक नंबरच्या मानकऱ्याकडं. दोन आदत आजच्या या मैदानात फायनल साठी पात्र आहेत ओपनच्या मैदानात. आणि ज्या वेळेला ओपन मध्ये आदत पळतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आदतचं नाव होत असतं. आड्याल वाटार कॉलनीचा आणि पर्याल चाळीसगाव वडकीचा, दोन आदत फायनल साठी खाली गेले. चिक्की आणि राहुल्या. बापू घ्या गती घ्या. तुम्ही म्हणल्याशिवाय बैलगाडी मला गाड्या वळवणार, गाड्या उभ्या करणार नाहीत. बोला आणि गाड्या परदेशी गाड्या उभ्या करा आणि गाड्या सोडा. वळणार का गाड्या, वळणार का? दोनच गाड्या वळेत, बाकीचे सहा बैलगाडी मालक बैल वळवा.